राष्ट्रवादी भवन मंत्रालयासमोर आदरणीय खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पव पवार गटाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय खासदार तटकरे साहेबांनी आणि अनेकांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षपदी माझी नियुक्ती केली आणि त्यासंबंधीचं पत्र मला आज दिलं आहे भविष्यामध्ये पक्षाची वाढ कशा पद्धतीने होईल आगामी विधानसभा ज्या आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून आणता येईल यासाठीचा माझा पुरेपूर -पुरे प्रयत्न राहणार आहे मी चोवीस वर्षापासून स्थापनेपासून राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करतो आणि यापुढेही करेल आणि आज त्यांनी नियुक्ती दिल्याबद्दल आदरणीय राष्ट्रीय नेते प्रफुल्लभाई पटेल आदरणीय आमचे नेते शगनरावजी भुजबळ मान्य अजितदादा पवार सुनीलजी साहेब या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो त्या शहराची भुयार गटर योजना होती पाण्याची ती माझ्या कालकिर्दीमध्ये झाली आणि त्याला जो लोकांचा दहा टक्के सहभाग मागितला होता तो कॅन्सल करून आम्ही सरकारकडून ती योजना मंजूर करून घेतली म्हणूनच आज अमरावती शहराला अतिशय चांगला पाण्याचा पुरवठा होता आमचं काम एकच आहे तर जे संस्कृत काम असेल शहरासाठी ज्या काही गोष्टी आताही करवाढ झालेली होती ते आम्ही रद्द करण्यात यावे म्हणून आता चार दिवसा अगोदर कलेक्टरकडे मोर्चा घेऊन गे गेलो निदर्शनं केली आणि ते कर माफी करून घेतली अशा अनेक तऱ्हेचे कामं या शहराच्या विकासात आम्ही केलेली आहे उपमहापौर असतानाही केली आहे आणि सतत करतो आहे राज्यस्तरीय उपाध्यक्ष पदावरती आपली नियुक्ती आली असताना नियुक्ती करण्यात आली असताना तुमच्याकडे महत्वाच्या कोणत्या विभागाचा कार्यभाव मराठवाडा गडचिरोली नागपूर हा जो पश्चिम विदर्भ पश्चिम विदर्भातला जो काही पट्टा आहे तो आजही आर्थिक दृष्ट्या आणि पाण्याच्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात मागासलेला आहे तर महिला मुलींच्या आपल्या आईबाईंच्या डोक्याचा हिंदा उत्तर साठी नेमकी आपली कारकीर्दी कशी आहे आज दादा जे आहे बोलते तसं चालतंय आणि आम्ही दादा नडू ते सर्व करून घेणार पक्षाच्या वतीनं आम्हाला आता आगामी विधानसभेजवळ जायचं आहे लोकांच्या खूप अपेक्षा आहे परंतु पूर्ण शंभर टक्के नाही परंतु नव्वद टक्के अपेक्षा पूर्ण होतील असं मला वाटतं आज नियुक्त पत्र मिळालेलं आहे आणि येत्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेचं बिगल वाजणार आहे तर त्यामध्ये आमदारकीची माळ गळ्यात पडण्याची अपेक्षा आहे का मी निवडणूक लढवणार नाही आणि दिलेले उमेदवार निवडून जाण्याचं काम करणार आहे मी पहिलेच डिक्लेअर केलं की मी निवडणूक लढणार नाही म्हणूनच मी चांगल्या तऱ्हेचं काम करू शकतो साधारण किती पट्ट्यामध्ये आपल्या आमदारांना पाठिंबा आज मतदार मतदारसंघापैकी ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जागा युतीमध्ये सुटतील त्या ठिकाणच्या जागा आम्ही हंड्रेड पर्सेंट निवडून जाण्याचा प्रयत्न करू